इंडिया आघाडी जागा वाटपाचा वाद, उत्तर पश्चिमनंतर दक्षिण लोकसभा मतदारसंघावरही काँग्रेसचा दावा, जागा वाटपावर शिक्कामोर्तब कधी? देशभरात लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. अशातच राज्यातही लोकसभेच्या जागा वाटपावरून पक्षांमध्ये चढाओढ होत असल्याचं दिसून येतंय. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत नऊ जानेवारीला दिल्लीत बैठक आयोजित केली जाणार आहे. पण त्यापूर्वीच जागा वाटपावरून इंडिया आघाडीतील वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. काही लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून इंडिया आघाडीत काहीसा वाद होत असल्याचं चित्र आहे. जोपर्यंत इंडिया आघाडीच्या जागा वाटप संदर्भात अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत कुठल्याही जागा संदर्भात वक्तव्य करू नका, असा थेट इशारा काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी शिवसेना ठाकरे गटाला दिलाय. मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाबाबत दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा काँग्रेस आग्रही असल्याचं एकूण चित्र आहे. त्यामुळे जागा वाटप फारसं सोपं नसणार हे नक्की. काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी गिरगावातील एका कार्यक्रमात बोलताना मग दक्षिण मुंबईची जागा आपलीच आहे आणि आपलाच उमेदवार इथे उभे राहणार असा असं वक्तव्य केलं असताना आदित्य ठाकरेंच्या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. तसेच ठाकरे गटाच्या इतर नेत्यांनीही दक्षिण मुंबईतील जागेवर आपला दावा सांगितला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.